नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण अल्लू अर्जुनची प्रेम कहाणी आणि त्याच्या पत्नीबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अल्लू अर्जुनची प्रेम कहाणी जाणून घेऊया. अल्लू अर्जुन हा चित्रपट जगतातील एक मोठा स्टार आहे, पण असं असूनही त्याच्या आणि स्नेहा रेड्डीच्या प्रेमकथेत अडचणी आल्या. अल्लू अर्जुन आणि स्नेहा रेड्डी यांची पहिली भेट एका मित्राच्या लग्नात झाली होती. दोघेही पहिल्याच नजरेत एकमेकांच्या प्रेमात पडले. अल्लू अर्जुन आणि स्नेहाला एकमेकांशी लग्न करायचं होतं, पण स्नेहाच्या वडिलांना अल्लू अर्जुनसारख्या मोठ्या स्टार अभिनेत्याला आपला जावाई बनवण्यास नकार दिला होता. पण स्नेहाच्या वडिलांची समजूत घालण्यासाठी अल्लू अर्जुनला खूप प्रयत्न करावे लागले. अल्लू अर्जुनने एका मुलाखतीत सांगितलं होतं की स्नेहाच्या वडिलांना त्यांचे नाते मान्य नव्हते. अल्लू अर्जुनने त्यांचे वडील अल्लू अरविंद यांना स्नेहाबद्दल सांगितलं तेव्हा ते आणि घरातील इतर सर्वजण आनंदी झाले. पण स्नेहाच्या वडिलांना आपल्या मुलीने अभिनेत्यांशी लग्न करावं असं वाटत नव्हतं. अल्लू अर्जुनचे वडील अल्लू अरविंद आणि चिरंजीवी यांच्यासह घरातील अनेकांनी स्नेहा रेड्डीच्या वडिलांशी बोलून कसंतरी त्यांना लग्नासाठी तयार केलं. स्नेहाचे वडील हैदराबादचे प्रसिद्ध उद्योगपती आहेत. यानंतर अल्लू अर्जुन आणि स्नेहाने दोन हजार अकरामध्ये लग्न केलं आणि आता त्यांना दोन मुले आहेत. मुलगा अल्लू अयान आणि मुलगी अल्लू अर्हा. स्नेहा रेड्डीबद्दल बोलायचं तर ती बिझनेस वुमन आहे. स्नेहाचे सध्या इंस्टाग्रामवर मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहेत. स्नेहा रेड्डी एक प्रसिद्ध कुटुंबातून येते. तिचे वडील उद्योगपती तसेच सायन्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष आहेत. स्नेहाने दोन हजार सोळामध्ये तिच्या व्यवसायाला सुरुवात केली. तिने स्टुडिओ पिकाबू नावाचा ऑनलाईन फोटो स्टुडिओ सुरू केला. रिपोर्टनुसार स्नेहाची एकूण संपत्ती बेचाळीस कोटी रुपये आहे. सोशल मीडिया आणि इंस्टाग्रामवरूनही ती भरपूर पैसे कमावते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जर फेसबुक.